देशातील 5 प्रसिद्ध बँकांनी आपल्या ठेवीदारांना नव्या वर्षाचं गिफ्ट दिलंय. मुदत ठेवीवरील व्याजदरामध्ये वाढ करण्यात आली आहे. यामध्ये SBI, Kotak आणि बँक ऑफ बडोदा यांसारख्या बँकांचा समावेश आहे. सोन्याच्या दरामध्ये चढउतार सुरूच आहे. मुंबईमध्ये आज 24 कॅरेट सोन्याचा दर 63,870 रुपये प्रति तोळे आहे, तर 22 कॅरेट सोन्याचा दर 58,550 रुपये आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी गॅस सिलेंडरच्या दरामध्ये घसरण झाली आहे. व्यावसायिक सिलेंडरचे दर हे 1 ते 1.5 रुपयांनी स्वस्त झालेत, तर घरगुती गॅस सिलेंडरच्या दरामध्ये कोणताही बदल झालेला नाही. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच मोबाईल सिम कार्डच्या नियमांमध्ये बदल करण्यात आला आहे. सिम कार्ड खरेदी करताना आता बायोमेट्रिक्सद्वारे माहिती द्यावी लागणार आहे, तर दूरसंचार कंपन्यांना डिजिटल KYC करणं अनिवार्य असेल. 1 जानेवारीपासून UPI account संदर्भातील नियमांमध्येही बदल करण्यात आले आहेत. वर्षभरापासून वापरात नसलेली UPI खाती ही NPCI कडनं आजपासून बंद करण्यात येणार आहेत. आजपासून आयकर परतावा भरण्यासाठी दंड भरावा लागणार आहे. 2022-23 या आर्थिक वर्षाचा ITR भरण्यासाठी करदात्यांना 31 डिसेंबर हा शेवटचा दिवस होता, पण ITR भरण्याची मुदत संपल्यानं करदात्यांना दंड भरावा लागणार आहे.